तुळजापुरातील श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय हे बंद होणार अशी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा होतीये. ही गैरसमजुतीवर आधारित बाब आहे. असे काहीही होणार नसून उलट श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपाययोजना अंमलात आणण्यासाठी महाविद्यालयाच्या बोर्ड ऑफ गव्हर्नर्सची बैठक दिनांक 21 ऑगस्ट रोजी महाविद्यालयामध्ये संपन्न झाली. महाविद्यालयाचे प्रवेश वाढवण्यासाठी करावयाच्या उपाययोजना, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि स्पर्धेमध्ये टिकाव धरून यशस्वी अभियंता निर्माण करण्यासाठी महाविद्यालयात सोयीसुविधा उपलब्ध करणे, त्याचे नियोजन करण्यासाठी श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राध्यापकांना राज्यातील नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालय, IIT, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे येथे पाठवून तेथील सर्व सोयीसुविधांचा अभ्यास करून त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना सोयी देण्यासाठी नियोजन करण्याचे ठरले. तसेच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी देशात आणि देशाबाहेर मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. काहींचे उद्योगधंदे देखील आहेत. त्यांच्या मदतीने आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आणि नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याबाबत या बैठकीमध्ये सूचना करण्यात आल्या. तसेच सदरचे महाविद्यालय हे सर्व सोयींनी युक्त आणि विद्यार्थ्यांना परिपूर्ण अभियांत्रिकीचे शिक्षण देणारे महाविद्यालय म्हणून लौकिकास पात्र होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येणार आहेत.